नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त असा झणझणीत प्रकार बघणार आहोत भाजीचा. तर खूप मस्त लागते ही भाजी चवीला. चला रेसिपी बघूया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करून घेतली. त्याच्यामध्येच आता 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम करून झालं की त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची आणि त्यानंतर जिरं घालायचं. जिरंही व्यवस्थित तडतडून घ्यायचं आणि हिंग घालायचं थोडंसं. लगेच त्याच्यामध्ये ना आता एक मोठा बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथं मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतला होता, तो बारीक कट करून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये ना कढीपत्ता घालायचा. परतून घ्यायचा व्यवस्थित कढीपत्तासुद्धा. छान असं परतून घ्यायचं कांदा कढीपत्ता. त्याच्यामध्येच ना आता आपण एक वाटण करून घेणार आहोत. तर ते वाटण घालणार आहोत. तर कोथिंबीर, खोबरं आणि लसूण या तीन गोष्टीचं वाटण करून घ्यायचं. व्यवस्थित परतून घ्यायचं वाटण, कच्चेपणा निघून जाईपर्यंत त्याचा. खूप मस्त लागते चवीला. तर परतून झालं की त्याच्यामध्ये एक छोटा टोमॅटो कट करून घालायचा, बारीक कट करून परतून घ्यायचा तोही व्यवस्थित. कुठलीही भाजी असेल ना तर त्याची फोडणी व्यवस्थित परतून झाली ना तर भाजी चवीला खूप अप्रतिम अशी लागते. मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. आता परतून झालं आहे आपलं व्यवस्थित. त्याच्यामध्ये सुद्धा हळद घालायची थोडीशी, काळा मसाला घालायचा. हा घरचा बनवलेला काळा मसाला आहे. आपल्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. लाल तिखट घालायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. काळा मसाल्यामध्ये सर्व काही मसाले असतात, त्यामुळे एक्स्ट्रा मसाला घालायची गरज लागत नाही. तर मस्त मसाला छान झाला आपला, कलरही खूप छान आला त्याला, चवीला खूप मस्त लागते भाजी. तर परतून झाला व्यवस्थित. त्याच्यामध्येच आता आपण पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची ना त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. तर पाण्याला उकळी आणून घेऊया आपण. तोपर्यंत इथं मी एक वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण गुठळ्या मोडत व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं.
आपण भज्याला ज्याप्रमाणे पीठ बनवतो ना त्याप्रमाणेच पीठ बनवायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं, खूप घट्टही नको आणि जास्त पातळही नको. तर इथं पाण्यालाही छान उकळी आली आपल्या. आता त्याच्यामध्ये ना आपण भज्यासारखं सोडून घ्यायचं. याचे आकार खूप वेगवेगळे बनवून तयार होतात आणि भाजी पटकन शिजली जाते अशा प्रकारे. तर याला डुबुक वड्याची आमटी असे म्हणतात. आणि पाणी जेव्हा पूर्ण उकळेल ना त्यावेळेसच सोडून घ्यायचं. थंड असताना अजिबात सोडायचं नाही, नाहीतर पीठ पसरू शकतं. बघू शकता तुम्ही आपले वडे बनवून तयार होतात एक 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 चांगले वरती यायला लागलेत. त्यामुळे पाणी उकळत असतानाच घालायचं. सोडून झालेत वडे सगळे, उकळतायत आपले वडे आता मस्त छान शिजून भाजी तयार होते. रंग खूप सुंदर आला आपल्या भाजीला, बघू शकता तुम्ही. आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. आता शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी काढून घ्यायची. खूप मस्त आणि भन्नाट लागते चवीला. तर नक्की अशी रेसिपी बनवून बघा. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.